नमस्कार, एच एम भारत न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण बघता आहात कोराडीत आई जगदंबा महालक्ष्मी जन्मोत्सव त्रिपुर पौर्णिमा संपन्न. कोराडी देवी मंदिरात श्री महालक्ष्मी जगदंबा मातेच्या जन्मोत्सव सोहळ्यात त्रिपुर पौर्णिमेला दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पाथोडे गायधने चॅरिटेबल ट्रस्ट जाखापूर कोराडी तर्फे आयोजित कार्यक्रम सोहळ्यानिमित्त शनिवार भव्य रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, जागरण. श्री महालक्ष्मी जगदंबा माता पाथोडे गायधने परिवाराची कुलदेवता असून दरवर्षी चैत्र नवरात्र व त्रिपुर पौर्णिमेला नवदुर्गा देवी दर्शन व मनोकामना पूर्तीसाठी विशेष महत्त्व आहे. तसेच पाथोडे आणि गायधने परिवार कुलदेवी देवी दर्शन मनोकामना पूर्तीसाठी विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पाथोडे आणि गायधने परिवार येथील भाविक भक्त बहुसंख्येने उपस्थित होते. पाथोडे गायधने चॅरिटेबल ट्रस्टच्या मंचावर बावनकुळे नानाभाऊ पडोले व पाथोडे गायधने परिवारातील सर्व पदाधिकारी, सदस्य, भाविक श्रद्धालू भक्त उपस्थित होते. त्यात पदाधिकारी सदस्यांनी आपले मनोगत प्रस्तुत केले. डॉक्टर नवरत्न गायधने यांनी पाटोळे आणि गायधने एकाच मंचावर कसे यावे व आपली परंपरा कशी चालवावी या दृष्टिकोनातून मोलाचे मार्गदर्शन दिले. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका. देवी आई महालक्ष्मी जगदंबा त्रिपुर पौर्णिमेचा दुसरा भाग घेऊन येत आहोत, तोपर्यंत बघत रहा H M Bharat news. Harihar Bharatram Pathode, मुख्य संपादक.
ॲडजस्ट करू शकतात. चैत्राचे हे तीन दिवस आम्ही दुरून दुरून येतो आपल्या आईचा उत्सव साजरा करायला. तर एक प्रमुख मागणी आमच्याकडून हीच राहील की आमच्या गायधन्यांच्या आणि पाथोड्यांच्या आया बहिणीला राहण्यासाठी मागच्यासारखे दोन, चार, दहा, बारा तरी कमरे दिले तरी आया बहिणी हॉलमध्ये ते ॲडजस्ट करतील आणि जेंट्स या हॉलमध्ये किंवा साईडच्या एका दुसऱ्या मोठ्या हॉलमध्ये ॲडजस्ट करतील. कृपा करून ही प्रमुख मागणी बावनकुळे सरांनी, पटोले सरांनी वर धरून घ्यावी आणि पुढच्या वर्षी आम्हाला अशी व्यवस्था न मिळता सेपरेट हॉल मिळाले तरी आम्हाला बरं वाटेल. त्यानंतर अधिकतर पाहुणे हे नागपूर रूटला, रायपूर रूटनी येतात, आमगाववरून, गोंदियावरून, भंडारावरून. तर कामठी ते नागपूर कोराडी इथपर्यंत एखादी बस सुरू केली जी त्या दोन दिवस चालेल तर खूप चांगलं होईल, म्हणून कामठी स्टेशनपासून बसची सुविधा मिळण्यात यावी. मंदिर आवारात नवस व भार उतरवण्याकरिता अगोदर वेगळी व्यवस्था होती, ज्याच्यामध्ये नवस आणि भाराचे उतरवलेले केस, निर्माल्य आणि फुलं ते विसर्जन करून त्यानंतर आंघोळ करायची व्यवस्था होती. पण विकासाच्या कामामध्ये ते थोडा अडथळा होता म्हणून तो काढण्यात आला. तर कृपा करून मंदिराच्या आवाराच्या कुठे एकाच भागाला नवसाचा हा कार्यक्रम इथं पार पाडावा म्हणून बोर्ड लावून तो वेगळा केला तर मंदिराच्या आसपास कुठेही कोणी मुंडन नाही करणार आणि देवीची जी स्वच्छता आणि पावित्र्य आहे ते नष्ट नाही होणार. म्हणून आमची दुसरी मागणी ही आहे की आमचे नवस पूर्ण करायला आणि तसं व्यवस्था करायला आम्हाला एक विशेष जागा मागच्यासारखी देण्यात यावी, म्हणजे तिथं आम्हाला आमचे नवस फेडता येईल, मुंडन फेडता येईल व दही तोडायला स्वयंपाक करता येईल.
सांगितलं का?
आम्ही जे देवीसाठी नैवेद्य बनवतो, वडे, सुवाऱ्या किंवा पुरी वगैरे, आम्हाला कोणी अडवत नाही बनवताना इथं आता पण पण कसं होतं की आम्हाला तर वाटतो की एवढा सुंदर मंदिर आहे, कुठं चूल पेटवली तो काळा पिवळा पडला तर आम्हाला बरं वाटत नाही, म्हणून आम्ही घरून बनवून आणतो. पण तो एक दिवस अगोदर बनलेला अन्न असतो. तर कोणी कोणी मागच्या बाजूला चुली पेटवल्या छोट्या छोट्या, पण विनंती आहे सरांना की एक छोटासा वेगळा परिसर आम्हाला मागच्या बाजूला दिला तर आम्ही तिथं स्वयंपाक करू शकतो. त्याच्या बाजूला आम्हाला वद्या तोडायला एक जागा दिली तर तिथं आम्ही मुंडन नवसाचे कार्यक्रम घेऊ शकतो. म्हणजे मंदिराचे ह्या जागेचं पावित्र्यही राहील आणि आम्हाला आमचे कार्य पण सुरळीतरित्या पार पाडता येतील. या नवीन वास्तूमध्ये खूप सारे रूम आणि खूप साऱ्या खोल्या पुष्कळ साऱ्या पुष्पगुच्छवाल्यांना, फुलांना किंवा रांगोळीवाल्यांना देण्यात आल्या. तर मी ही मागणी आमच्या गायधनी पाथोडे ट्रस्टकडून करतो. आदरणीय बावनकुळे सरांना विशेष मागणी आहे ही की गायधनी पाथोडे परिवाराकरिता एक छोटी रूम किंवा एक मोठी रूम अशी त्यांच्या ट्रस्टचा कमरा म्हणून देण्यात यावी. म्हणजे वर्षभरातून जेवढे पण गायधनी पाथोडे इथे येतील त्या रूमला दोन मिनिटं श्वास घेतील आणि त्यानंतर देवीचं दर्शन घेतील आणि ते रूम गायधनी पाथोडेचा एक ऑफिस म्हणून ओळखलं जाईल तर खूप बरं होईल. ही आमची एक छोटीशी मागणी आहे, ती बावनकुळे सर सहज पूर्ण करू शकतात. ती रूम असली की पूर्ण गायधनी पाथोड्याच्या माय बहिणींना, भावांना, बंधूंना सर्वांना एक हक्काची खोली मिळेल, हक्काचं ऑफिस मिळेल. तिथे एक आमचा माणूस बसेल, त्यांना माहिती विचारता येईल की आज किती वाजता आरती आहे, आज कुठला उत्सव आहे. कारण की माय माऊलीचे उत्सव वर्षभर चालू असतात, नुसतं चैत्रच नाही, नवरात्र असते, दुसरे उत्सव असतात, आता अक्षय तृतीया आहे, तर माय माऊलीचे उत्सव चालूच असतात. तर कोणी या उत्सवाला येऊ शकला नाही त्या उत्सवाला येतो. म्हणून जर आम्हाला गायधनी पाथोडे ट्रस्टला एखादा रूम मिळाला ऑफिसकरिता तर ते खूप उत्तम कार्य होईल. या अगोदर देवीच्या जवळ एक कुंड होतं ज्याच्यामध्ये स्नान करून आमचे लोक देवीला अभिषेक करायला, पूजा करायला जायचे. पण आता माननीय बावनकुळे सरांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या निवेदनानुसार पण इथं आम्हाला खोल्या मिळतात आंघोळ करायला. पण कसं ते पर्सनलायझेशन केलेलं नाही आहे की लेडीज आणि जेंट्स एकाच जागी मिक्स होतात, म्हणजे एक पडदा राहतो फक्त. तर वेगळा भाग लेडीजला देऊन इकडला भाग जेंट्सला दिला आणि वेगळे वेगळे जास्त बाथरूम उघडले तर आम्हाला खूप सोयीचं होईल. म्हणजे थोडंसं काल एकाच रूममध्ये दोन्ही बाथरूम्स आहेत, तर अंतर्वस्त्र बदलायला आणि बाई लेडीज लोकांना थोडं अनकम्फर्ट झालं काल, ते नको व्हायला म्हणून तिथं साईडला दोन्ही प्रकारचे बाथरूम्स आहेत, तर एक विशेष लेडीजला द्यायचा आणि जेंट्सला द्यायचा अशी व्यवस्था केली तर खूप बरं होईल. त्यानंतर चैत्र चैत्र पौर्णिमेला आलेल्या सर्व आई आणि बहिणी ह्या इथं थांबतात. त्यांची व्यवस्था म्हणून जेवणाची व्यवस्था तर आम्हाला तीन दिवस असतेच, पण आदरणीय सरांना एक विनंती आहे की आया बहिणीसाठी आलेल्या लेडीजला मंदिराकडून ज्या प्रकारे ओटी भरून विदा केला जातो त्याच प्रकारे इथं गायधने आणि पाथोडे शब्द जरा लक्षात द्या. गायधने आणि पाथोडे यांच्या मुला मुलींचे विवाह इथं करण्याची पण आम्हाला परवानगी देण्यात यावी. म्हणजे आमचे पण गायधने पाथोडे इथं उजवतील, अर्थात लग्न सोहळा पार पाडतील. आणि हा एक मोठी मागणी आमच्या मंडळाकडून आहे की गायधने आणि पाथोड्यांची मुलं आणि मुलींचे लग्न या देवळात एका विशेष ठिकाणी मोठा उत्सव न करता, मोठा कारभार न करता, मंदिराच्या व्यवस्थेला कुठलाही धक्का न लावता छोट्या रूपामध्ये पार पाडता येईल. तर देवीसमोर पुष्कळ लोकांची इच्छा असते की आमच्या गायधने पाथोड्याच्या कन्या किंवा मुलाचं लग्न हो, अशी काही व्यवस्था आम्हाला करून दिली किंवा आदेश दिला तर ती आम्ही सहकार्य करून पार पाडू. आता महत्वाची एक मागणी आहे की आपल्या आईचा जुना वाडा, जिथं आईने जन्म घेतला, झोलन राजाचा वाडा या साईडला मागे आहे, जो तुटपुंज्या अवस्थेत आहे, तिथं आज पण एक कुंड असतो जो नेहमी पाण्याने भरलेला असतो, उन्हाळा असो की पावसाळा असो किंवा हिवाळा असो. त्या जागी डागडुजी करून आईचा बालस्वरूप अशी एखादी प्रतिमा स्थापित करून तिथं पण त्या झोलन राजाच्या वाड्याला जो आता पलट्या स्वरूपात आहे त्याला वाचवलं तर आम्हाला तिथं पण जाता येईल, दर्शन घेता येईल. आज आम्ही तिथं काही लोक गेलो पण तिथं काही व्यवस्थित व्यवस्था नव्हती. पण आईच्या हाताचे रोवलेले ते केतकीचे झाडं, नारळाचे झाडं आणि तो कुंड आणि ते तीन खांब आता पण त्या झोलन राजाचे उभे आहेत. मला वाटते पुष्कळ लोकांनी ते दर्शन घेतले असतील, काही लोकांनी दर्शन नाही घेतले. आवर्जून दर्शन घ्या. आमच्या देवीची शेवटची निशाणी आता तुटपुंज्या अवस्थेपर्यंत आलेली आहे. ती जर आदरणीय सरांनी वाचवून घेतली तर एक मोठा त्यांना पण देवीचा आशीर्वाद लाभेल आणि आमचा एक जीवाभावाचा जो तिथं एक स्पंदन जुळलेला आहे आमच्या आत्मेचा, तो पण पिढोनपिढी जिवंत राहील. आम्ही आमच्या जुन्या पिढीने त्या मंदिराचे पुष्कळ सारे भाग पाहिले, आता तो काहीच शेष उरलेला आहे, तर त्याला संरक्षण दिलं तर तो पूर्णपणे वाचून जाईल आणि आमच्या देवीचा तो एक स्थान म्हणून मानला जाईल. म्हणून तिथं पण बालस्वरूप स्थापना करून देवीची पूजा करण्यात यावी. कारण की सांगू इच्छितो, साईडलाच गिराड राजाचा महल आहे, गिराड राजा म्हणतात त्यांना. तर त्यांच्या महलाची इतकी सुंदर व्यवस्था केली तर तिकीट लावून जावं लागतो, इतका सुंदर तो महल त्या लोकांनी आजही ठेवला आहे इथून बारा तेरा किलोमीटरला. तर मंत्री महोदयांना हे विशेष निवेदन राहील की त्यांच्याकडे तर देवीची कृपा आहेच आणि तो परिसर खास मोठा पण नाही आहे, तो झोलन राजाचा वाडा आहे, सरांनाही माहीत आहे आणि त्याला विशेष असा काही त्यांना वरतून आदेश आणण्याची.